त्याचं ते, अं, थांब, तुमचं कोणी येणार नाही परत. कशासाठी माऊली म्हणजे कशासाठी पण काय तुमचं कोणी येणार नाही का?
कोण बोलला त्यांना?
मग काय- कोण बोलला म्हणजे कशाला ते शिवी देतो काय तू? हा? तू बसला का तू? जास्त दे रे. ए, थांबा, थांबा म्हणजे.
पंढरपूरच्या शासकीय विश्रामगृहात ओबीसी आणि मराठा कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर लक्ष्मण हाके यांच्या भूमिकेचा निषेध करण्यासाठी मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते एकत्र आले होते. लक्ष्मण हाके पत्रकारांशी संवाद साधण्यासाठी विश्रामगृहात आले असताना मराठा क्रांती मोर्चाचे धनंजय साखळकर आणि आशुतोष ढवळे यांनी मराठा समाजाच्या समर्थनार्थ आणि मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा देत घोषणा दिल्या. विशेष म्हणजे या घोषणाबाजीमध्ये हाके किंवा ओबीसी समाजाविरोधात कोणतेही वक्तव्य करण्यात आले नव्हते. मात्र घोषणाबाजीच्या वेळी वातावरण तापले. भाजप किसान मोर्चाचे कार्यकर्ते माऊली हळणवर घटनास्थळी पोहोचताच त्यांनी साखळकर यांना घोषणा का देता असा जाब विचारत शिवीगाळ सुरू केली. त्यानंतर हाके यांनीही संतप्त होऊन मराठा कार्यकर्त्यांवर धाव घेतली. काही क्षणात दोन्ही गटांमध्ये शाब्दिक चकमक उसळली. परिस्थिती हाताबाहेर जाण्याआधी पोलिसांनी तत्परतेने हस्तक्षेप करून दोन्ही गटांना शांत केले आणि पुढील अनर्थ टळला. या घटनेनंतर विश्रामगृह परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.
त्याचं ते, अं, थांब, तुमचं कोणी येणार नाही परत. कशासाठी माऊली म्हणजे कशासाठी पण काय तुमचं कोणी येणार नाही का?
कोण बोलला त्यांना?
मग काय- कोण बोलला म्हणजे कशाला ते शिवी देतो काय तू? हा? तू बसला का तू? जास्त दे रे. ए, थांबा, थांबा म्हणजे. जास्त ए, शेटकू दे. कशाला?